वैद्यकीय क्षेत्रातली बैठक आणि त्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार बाबासाहेब देशमुख, तसेच महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्र पवार साहेबांचे सांगोला तालुका आणि सोलापूर जिल्ह्याच्या हक्काचे हक्काचा माणूस बाबूराव भाऊ, तसेच डॉक्टर बनगर, डॉक्टर सोनलकर, सर्वच इथं उपस्थित असलेल्या आशा वर्करपासून पशुवैद्यकीय डॉक्टरपासून फार्मासिस्ट आहेत, सर्वच आपले ॲलोपॅथिकमधले सर्वच डॉक्टर. आतापर्यंत आतापर्यंत ज्यावेळेस आम्ही वाडा वस्त्यांमध्ये संबोधित असताना बऱ्याच गोष्टींचा विषयांसाठी शेतकरी कामगार पक्षाने किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आतापर्यंत आपण काय कामं केली हे आम्ही सांगितलं. त्याचबरोबर आम्ही पुढं काय करणार आहे हे निश्चित आम्ही त्या त्यामध्ये मार्गदर्शन आणि त्याबद्दलचे आश्वासन आम्ही त्या पद्धतीने दिलेत प्रत्येकाने. आणि इथं आल्यावर मला प्रश्न पडला की आपण या क्षेत्रात काम करतो यातल्या सगळ्याच त्रुटी माहिती आहेत. आणि आत्ताच म्हणले <clears throat> की मागच्या वर्षीही ताकदीनं आपण काम केलं होतं, त्याच्यामध्ये शंका नाही. आणि इथं कोणी वैद्यकीय क्षेत्र म्हणून मला वाटत नाही आले, लाल बावटा पिढ्यानपिढ्या इथलीही लोकं जपतायत, त्यामुळं आलेली आहेत, त्यामुळं इथं काही वेगळं मार्गदर्शन करायसारखं वाटत नाही. पण ज्या पद्धतीनं राजकारणामध्ये आबासाहेबांनी पुरोगामी विचार समोर ठेवून सातत्याने राजकारण समाजकारण केलं, त्याच्यामध्ये जातीवाद कधी आणला नाही. पण नेहमी सांगोला तालुक्याच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीचं राजकारण हे त्याच्यामध्ये त्याला किनारा लावण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातो. ज्यावेळेस आम्ही ज्येष्ठ मंडळी राजकारणामध्ये आहेत त्यांना भेटतो त्यावेळेस बऱ्याच लोकांना कित्येक वर्ष माहीत नव्हतं की आबासाहेबांची जात कोणती आहे, आणि आबासाहेबांनी त्या पद्धतीनं काम करत असल्यामुळे कधीही जातीचा किनारा आपल्या राजकारणाला लावून दिला नाही. आणि आम्ही ज्यावेळेस बाहेर सांगताना नेहमी सांगतो की ज्यावेळेस आपण डॉक्टरांना निवडताना कधी जात बघून निवडत नाही, आपण ज्यावेळेस रो आपल्याला काही आजार झाल्यानंतर आपण नेहमी अशा डॉक्टराकडे जातो ज्याच्याकडे आपला विश्वास आहे किंवा त्याची कॅपॅबिलिटी आहे, कोणी तुम्हाला सांगतं की हा डॉक्टर चांगला आहे म्हणून. त्या पद्धतीनं आत्ता आपल्या तालुक्याला किंवा मतदारसंघाला लागलेला एक रोग आहे आणि त्या रोगासाठी आपल्याला ट्रीटमेंट करण्यासाठी आपला चांगल्या डॉक्टरची गरज आहे. त्यामुळं आपला माणूस, आपल्या विचारांचा माणूस, हक्काचा माणूस, विश्वासाचा माणूस, आबासाहेबांच्या आणि पुरोगामी विचारसरणीचा माणूस आपल्याला विधिमंडळात पाठवायचा असेल तर आपल्याला ताकदीनं काम करावं लागणार आहे. ते निश्चित बरेच प्रश्न आहेत बरेच. आता आम्ही दोघंही, बाबासाहेब असतील त्यांनी करकंबमध्ये एक वर्ष प्राथमिक उपचार केंद्रामध्ये काम केलं, मी स्वतः सब डिस्ट्रिक्ट पंढरपूर हॉस्पिटलला सहा महिने, परत जिल्हा रुग्णालयामध्ये सहा महिने, आम्ही दोघांनी ग्रामीण भागापासून जवळपास मल्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे ह्यातले सगळ्या तुटी, फायदे, तोटे सगळं आता जवळपास आता दोन हजार नऊला मी सुरू केलं आहे ह्या क्षेत्रात. ह्यांनी जवळपास माझ्या मते दोन हजारच्या आसपास हे आहेतच, त्यांचे देवकते डॉक्टर त्यांच्याबरोबरच आहेत. दोन हजारच्या आसपास सुरू केलं तुम्ही लोकांनी, तर जवळपास पंधरा वीस वर्ष म्हणजे स्ट्रेचर ढकलण्यापासून ते ऑपरेशन करण्यापर्यंतची कामं सगळीच केलेली आहेत. त्याच्यामुळं ह्याच्यातला तुटीतला भाग सगळाच माहिती आहे, कुठं कमतरता आणि कुठं फायदा. निश्चित आता प्राथमिक उपचार केंद्राबद्दल जर सांगितलं, आम्ही वारंवार लोकांना सांगतो की एका लोकप्रतिनिधीचं काम असतं की त्याच्यामध्ये अंकुश ठेवून त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भरणं गरजेचं आहे. आता जिल्हा परिषदेच्या आता डॉक्टर या क्षेत्रामध्ये असल्यामुळे राजकारणाचा गंध नसतो हा मला माहि माहिती आहे, कारण का माझे स्वतःचेच कितीतरी मित्र आहेत की त्यांना अजून ग्रामपंचायत काय, पंचायत समिती काय, जिल्हा परिषद काय, राज्यसभा काय, लोकसभा काय, विधान परिषद काय, विधानसभा काय, ह्याच्यातलं काहीही माहीत नाही. कशाला निवडून देतात काहीही माहीत नाही. अशा वेळेस निश्चित जिल्हा परिषदेच्या ज्या काही कंट्रोलमध्ये असलेल्या प्राथमिक उपचार केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत, त्याच्याने ताकदीनं काम करून तिथं ज्या काही तुटी आहेत, स्टाफची तुटी आहे किंवा जे काही आपल्या तिथे अवजारे असतील किंवा मेडिसिन आहे, तिथंपासून तुटवलं असतं. आम्ही आम्ही किती वेळा कित्येक औषधं न देता आम आम त्यावेळेस आपल्याकडे काय नसतं, ज्यावेळेस आपण तिथं काम करत असताना आमच्या हातातून पण बऱ्याच गोष्टी चुकीच्या झाल्या, कारण का जर गोळ्याच नसतील तर ते पॅरासिटामॉलवर भागवावं लागते, काही जरी झालं तरीसुद्धा पॅरासिटामॉल सोडून काही औषधं नाही. निश्चित त्याच्यामध्ये बदल घडवायचा असेल आणि शासनाचे शासनाला ते कळण्यासाठी डॉक्टर क्षेत्रातला तिथला माणूस गेला पाहिजे. मी कित्येक वेळा खासदार साहेबांना म्हणतो की नर्सिंग होमला तुम्ही बऱ्याच गोष्टी कमी करता आणि फक्त म्हणजे जरी योजना असल्या तरी त्याच्यामध्ये बऱ्याच तुट तुटी आहेत आणि एवढ्या तुटी आहेत की तुम्ही प्रायव्हेट नर्सिंग होमला ते लागू नाही करत. म्हणजे क योजनांच्या बऱ्याच ट्रीटमेंट ह्या प्रायव्हेट नर्सिंग होमला नाही लागू होत, ते फक्त गव्हर्नमेंट सेक्टरला लागू होत. मी खासदार साहेबांच्या आमच्या प्रत्येक वेळेस मी त्यांना म्हणतो की तुम्ही इथल्या ज्यावेळेस आपलं सरकार येईल किंवा तुम्ही इथे पाठपुरावा करून त्या पद्धतीचे पॉलिसीमध्ये चेंज करणं गरजेचं आहे आणि नर्सिंग होमला पण त्या पद्धतीची ताकद देण्याची गरज आहे, कारण का तिथंही प्रत्येक ठिकाणी टर्शरी सेंटरला जाऊन करणं शक्य नाही होत किंवा ग्रामीण रुग्णालयाला ऑपरेशन करण्याची तेवढी ताकद नसते. एकतर ती ताकद वाढवण्याची गरज आहे.
आणि नाहीतर मग नर्सिंग होमला त्या पद्धतीची ताकद देणं गरजेचं आहे. म्हणजे जसं आता माझ्या माझ्या ऑर्थोपेडिकच्या डिपार्टमेंटचं म्हणलं तर ऑर्थोको ऑर्थोस्कोपिक आणि ऑर्थोप्लास्टी सर्जरीज होत नाही, स्कोपी होत होत्या तेही दोन दोन महिन्यापासून त्याही कमी करून टाकलेल्या. तर ह्या ह्या प्रत्येक याच्यामध्ये तुटी असणार आहेत. त्यामुळं निश्चित नर्सिंग होमलाही त्या योजनेच्या काही तुटी आहेत ह्या कळणं तर गरजेचं आहे. त्यासाठी पॉ जी पॉलिसी बनवणार आहे, जे योजना पूर्ण ताकदीनं करणार आहे, त्याच्यामध्ये निश्चित काम करण्यासाठी आपल्या क्षेत्रातला माणूस असेल तर त्याला थोडंसं ग्रास होऊन त्यामध्ये पॉलिसी निश्चितपणे चेंज होतील. जे काही जिल्हा परिषदेच्या कंट्रोलमध्ये आहेत त्या उपकेंद्र असतील किंवा प्राथमिक उपचार केंद्र असेल, त्याचं नियोजन, स्टाफचं किती कमतरता आहे त्याच्या हिशोबाने तिथे भरती करण्यासाठी आपला माणूस ताकदीनं पाठवण्याची गरज आहे. पशुवैद्यकीय विषयी पण बऱ्याच त्रुटी आहेत. मागे ज्यावेळेस रोग पसरला होता लंपी, त्यावेळेस पण तुट्या तुटी जाणवल्या होत्या. त्याही क्षेत्रामध्ये काम करण्याची गरज आहे. तिथेही तुटी मेन त्याच्यामध्ये काय की प्रशासनावर कंट्रोल ठेवून, कारण का बऱ्याच वेळेस राजकारणाला त्या गोष्टींमध्ये इंटरेस्टच नसतो, त्याच्यामुळे त्यांनी कधी त्या गोष्टीकडे पाहतच नाही. पण त्याच्यामध्ये पाहण्याची गरज आहे. आपला माणूस आपल्या क्षेत्रातला माणूस असेल तर निश्चित या सगळ्याच पशुवैद्यकीय असेल, आपल्या ह्याच्या वेळेस असेल, अंगणवाडींचा बऱ्याच गोष्टींवर प्रश्न असतो, त्यांच्यासाठी पण निश्चित काम केलं जाईल. आणि ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत आपण संघटित आहोत त्या पद्धतीनं तुम्ही संघटित राहा. चांगला प्रचार तर आतापर्यंत आम्हाला वातावरण कळालं. आम्ही आता जवळपास आज दहा पंधरा दिवस झाले या सगळ्या पळापळीमध्ये चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे. त्याच्यामुळं ताकदीनं आपण काम करू. समोरचा बाकीच्या राजकीय टीका टिप्पणींवर इथं बोलण्यासारखं काही नाही, कारण का एक वैचारिक पातळी म्हणून मी तुम्हा सगळ्यांकडे बघतो, त्यामुळं त्या गोष्टी तुम्हाला सगळ्या कळतात आणि तुम्हाला एकतर एकतर कळतात पण तुम्ही कानाडोळा करता किंवा त्यात इंटरेस्ट नसतो त्या सगळ्या गोष्टींमध्ये. स्वाभाविक मी त्या क्षेत्रामध्ये एक तर एवढा वेळ असल्यामुळं तुमचा इंटरेस्ट काय आहे आणि काय नाही आहे याच्याबद्दल जाणतो, पण तुम्हाला सगळ्या गोष्टीची ज्ञात असते. कधी कधी किळसवाणी वाटत असेल की किती किळसवाणी गोष्टी आहेत, पण हे सगळं बदलायला आपण हताश होऊन नाही चालत. आप आपण मेहनत करणं गरजेचं आहे. ज्या अर्थी आम्ही दोघांनी ह्या क्षेत्रामध्ये काम करतो. आता ह्यांनी तर बरंच काही सोडून दिलेलं आहे, मी तर जरा बॅलन्स एकदा पोळल्यामुळं मी बॅलन्स सिस्टीम साधवतो. <laughs> अजून यांना पोळायचं नाही, पोळी देऊ नका तुम्ही. त्यामुळं मी काम करत असताना अंदाज येतो की काय तुमची मानसिकता आहे, त्या पद्धतीनं आपण काम करूया ताकदीने सगळ्याच गोष्टींवर. तुम्हाला होणारा कधी कधी डॉक्टरांवर बऱ्याच गोष्टीचा वेगळा प्रोटेक्शनची गरज असते, तेही ज्ञात आहे की कशा पद्धतीचं एखादा चुकीचे पेशंट आल्यानंतर जे त्रास होतो, कारण का त्याला कळत नसते की आपण आठ तास काम केलेलं असते आणि आपली मानसिकता नसते की त्याचं काहीतरी बावळटपणा ऐकून घ्यायचं. पण त्याला वाटत असते की सगळं मीच पाहिलं. आम आम्हाला तर ते रोजच बघावं लागतं, त्यांना कळतच नाही की दहा वाजलेत रात्रीचे, आम्ही दिवसभर काम केले तरी पण आम्ही आता आमची मानसिकता झालेली आहे, पण ते सगळ्याच डॉक्टरांची असेलच असं नाही. त्यावेळेस निश्चित तुमच्या पाठीमागे राहण्याची भूमिका तुमच्या कुठल्याही वैयक्तिक अडचणींमध्ये राहीलच, त्याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही येणार. अशा पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं प्रोटेक्शन तुम्हाला नेहमी भविष्यकाळामध्ये मिळेल. या पद्धतीचा शब्द मी बाबासाहेबांच्या वतीने, पक्षाच्या वतीने तुम्हाला सर्वांना देतो. काळजी करण्याची कोणतीही कारण नाही. आणि चार चार पिढ्या तुम्ही काम करताय त्याच्यामध्ये शंकाच नाही आहे. पण ज्या पद्धतीने आत्ता सांगितलं की थोडे दिवस राहिलेले आहेत, ताकदीनं कसं असतं की आपण एक सेवा करत असताना न कळत आपल्या हातातून एवढ्या लोकं जातात आणि आपला संपर्क एवढा वाढलेला असतो की न कळत आप आपल्याला मानणारा वर्ग भरपूर झालेला असतो. आपल्याला कळत नाही की मला माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे, मला पेशंटची नावंही नसतात माहिती, पण तरी त्यांनी कधीतरी नंबर घेतलेला असतो चार पाच वर्षापूर्वी. एक तर असं उदाहरण आहे बाबूराव भाऊ की मला माहीतच नव्हतं ते कुणाला मतदान करते आणि काय. एक सांगोल्याचा पेशंट होता, त्याचा हिप रिप्लेसमेंट आजी होती, हिप रिप्लेसमेंट करायची होती, शिवण्यातले पेशंट होता. आता शिवणे म्हणल्यावर आम्हाला वाटलं आपलंच आहे, शिवणं म्हणल्यावर आम्ही हक्काचंच म्हणतो, त्यामुळं म्हणलं आपलंच आहे. मग त्यांनी नाव सांगितलं, मग आम्ही केलं. त्या आजीनं सांगितलंच नाही, तिला एवढा आनंद झाला, कारण का मुंबईसारख्या ठिकाणी आले होते, एच एन रिलायन्स जिथं ते आमिर खान बिमीर खान सेलिब्रिटी जाते, ती सगळी गोंधळली होती. आणि मी म्हणलं सवय ना आपले की कुठून आलाय काय आलाय, जरा गावाकडचं दिसल्यावर मी विचारले माहिती, शिवणी म्हणल्यावर म्हणलं आपलंच आहे. मग त्याला थोडी मदत केली, सांगितलं की असं असं आहे. ते ऑपरेशन वगैरे झाल्यानंतर नंतर कळालं की तिने कधीच आपल्याला मतदान नाही केलं. आज मी कधी शिवण्यात गेले तरी ती आजी नटून तटून पहिला भेटायला येते मला. आता आडनाव नाही सांगणार, ती म्हणते की आम्ही हे नाही करणार, पण आमची जेवढी काय आहे पंचवीस तीस मतं ती तुमची. पण अशा पद्धतीनं आपण काम करताना आपल्याला कळत नसते, आपण कधीच जाती धर्म बघत नाही, कुठल्या पक्षाचा आहे काय आहे कधीच बघत नाही, आपण मनमोकळेपणाने करतो. त्या पद्धतीने तुमचा संपर्क चांगल्या पद्धतीने असला, एखाद्या शिक्षकाप्रमाणे एखाद्या डॉक्टराचं आणि वकिलाचं काम असतं, त्याच्या पद्धतीनं आपण न कळत बऱ्याच लोकांच्या सहवासात आलेलो असतो ना, आपल्याकडूनच कळून नाही जात की अरे ह्याला कधी आपण मदत केली असेल, पण त्या लोकांना तुमची जाण असते आणि तुम्ही सांगितलेलं पटत असते. त्यामुळं तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रबोधन येणाऱ्या पाच दिवसामध्ये आतापर्यंत तर केलेलं आहे, त्याच्यामध्ये डाऊट असायचं कारणच नाही. पण जे काही पाच दिवस उरलेले आहेत ही अटीतटीचं आहे. आबासाहेब होते त्यावेळेस एक पाठबळ होतं, एक ताकद होती, एक अभय होतं. पण आता आबासाहेब नसताना आम्ही दोघं चांगल्या पद्धतीने करतोय प्रयत्न, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि ताकदीची आम्हाला खूप गरज आहे. तुम्हीही त्याच ताकदीनं त्यांना प्रबोधन करा आणि निश्चित जो काही विश्वास तुम्ही आज ठेवला आमच्या संक संकटाच्या काळामध्ये, तो आम्ही हा जन्म कधी विसरू शकणार नाही. ज्या पद्धतीने तुम्ही राहिलाय त्या पद्धतीनं आबासाहेब नसतानाही, आणि हे कधी प्रॅक्टिकल गोष्टी नाहीत, पण असं वाटत असतं की आबासाहेब जर कुठून बघत असतील तर निश्चितपणे आबासाहेबांना आनंद वाटला असेल की सगळीकडेच माझ्या नंतर पण पंचवीस तीस वर्ष म्हणजे काम केले आम्ही जे काही पन्नास साठ वर्षामध्ये, आणि जी काही नवीन पिढी माझ्या बरोबर वीस पंचवीस वर्ष जी काही लास्टच्या होती, पूर्वीची तर त्यांच्याबरोबरची आत्ता नसतीलच, पण जी काही लास्टच्या पंचवीस तीस वर्षामधली जी काही माझ्याबरोबर माझ्या सहवासात होती ती माणसं माझ्यानंतर पण तीन वर्ष झालं तरी पण इंचभर पण हल्ली नाही. त्या अभिमानानं त्यांचंही मन गौरवून आलं असेल की तुम्ही अजून पण एक संघटित आहात. त्यामुळं एक चांगल्या पद्धतीचं आबासाहेबांच्या विचाराचं, पुरोगामी विचाराचं आणि सांगोला तालुक्यामध्ये सुसंस्कृत राजकारणाची दिशा घडवण्यासाठी वैद्यकीय क्षेत्र त्याच्यामधलाच एक भाग आहे. त्यामुळं आपल्याला ठरवायचं आहे की आपल्या पुढचे पाच वर्ष कोणत्या दिशेने घालवायचे आहे. आपला एक जबाबदारी असते, मोरल रिस्पॉन्सिबिलिटी. कधी म्हणत नाहीत की मेडिकल प्रॅक्टिस कधीच मेडिकल प्रॅक्टिसच म्हणले जात. त्यामुळं आपण जी काही स-, आणि त्याला सर्व्हिसेस हे नाव देतं, कधीसुद्धा त्याला बिझनेस नाव नाही देत, त्याला सर्व्हिसेस असते. त्यामुळं आपण जी काही सेवा करतोय तर ऑलरेडी आपण जनसेवा करतोय, तर त्यामध्ये अजून हातभार लावण्यासाठी आपल्यासारखाच एखादा माणूस जो या क्षेत्रामधून एखाद्या राजकीय पटलावर जात असताना त्याला ताकद द्यायची आपली सर्वांची जबाबदारी असे मी मानतो. पिढ्यानपिढ्या इथल्या बसलेल्या प्रत्येक आज लाल बावटा तुम्ही सगळ्यांनी खांद्यावर घेतलं, पण पिढ्यानपिढ्या आहे म्हणून तुम्ही इथं आलेला आहे. पण त्यात एक अधिकची गोष्ट आहे, आपल्या क्षेत्रातला माणूस आहे, त्याच्यामुळं मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं माझ्या पाठीशी राहिला त्या पद्धतीनं यावेळेस पण तुम्ही बाबासाहेबांच्या आणि शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहावं ही विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.